हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आत्ताच थोड्या वेळाखाली आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता कोंबड्याच्या किमतीचा. तर हा दुसरा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर खूप साऱ्या लोकांच्या कॉल्स येत आहेत, खूप साऱ्या लोकांचे फोन येत आहेत आणि कमेंट्स पण येत आहेत की आम्हाला पक्षी पाहिजेत म्हणून. तर पक्षी द्यायला काही हरकत नाही मित्रांनो, पण माझ्याकडे ट्रान्सपोर्टेशनसाठी काही व्यवस्था नाहीच. जे काय आहे ते तुम्हाला स्वतः येऊन घ्यावं लागेल आणि जे लवकर येतील त्यांना लवकर पक्षी मिळतील मित्रांनो, नाहीतर मग कोणीतरी येऊन घेऊन जाईल असं पण होईल. तर भाव पण मी सांगेन पक्ष्यांचा मित्रांनो. तर तितका सफिशियंट भाव जर मिळाला तर मग मी विकणार आहे. आणि सगळ्याच तलंगा किंवा पटाड्या मी मी विकणार नाही मित्रांनो, का तर आता माझ्याकडे ह्या ज्या हे जे पिल्ले आहेत त्यांच्या आया ज्या होत्या म्हणजे मोठ्या कोंबड्या त्या आपण विकल्यात. त्यामुळे आता अशी ब्रीड तयार करणं म्हणजे ह्या पिल्लांपासूनच दुसरी ब्रीड तयार होईल. तर हे पिलं मी सगळे विकणार नाही मित्रांनो, का तर आपल्याला ह्या तलंगा जर ठेवल्या मग कोंबडा काय आपण कसलाही चूज करून अशी ब्रीड परत तयार करू शकतो. तर त्यासाठी जे तलंगा मला घरी लागणार आहेत, सगळ्याच तलंगा मी देऊ शकत नाही. काही तलंगा मिळतील आणि कोंबडे तुम्हाला मिळतील मित्रांनो. ह्यामध्ये जो मेल आहे तो त्या त्या मेलपासून पण अशी फिमेल तयार होऊ शकते मित्रांनो, शंभर टक्के होऊ शकते, पण ती तुमच्या घरी तयार करा करावी लागेल तुम्हाला. तर मग बघा, तुम्हाला जर प परवडत असेल तर या आणि नक्की पक्षी घेऊन जा. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. माय काय करायला?
कुटके भिजू घालायला मग का काय करायला कोंबड्याला?
कोण दिले?
सोनाराच्या सोनाराच्या वरल्या
विद्याताई ना का?
तिने दिली.
मित्रांनो, वाजले दुपारचे चार आणि आता आपले पक्षी सोडण्याची वेळ झालेली आहे. तर हे पक्षी सोडतोय आणि इथे सगळे मोठे पक्षी आपण कोंडून ठेवतो मित्रांनो. बऱ्यापैकी अगोदरच्याही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, जे पिले होते त्यांच्या मा आया ज्या होत्या त्या आपण इथे कोंडून ठेवायचो. तर आता त्यातले काही उरलेले आहेत ते इथे ठेवतोय आणि बाकी सगळे डालीखाली असतात मित्रांनो. तर इथे सगळे पक्षी गेलेत आणि आता ही आपली जी घरची कोंबडी होती ती आता खूड झालेली आहे. तर हिला पण आपल्याला अंड्याखाली ठेवायचं मित्रांनो आणि हिच्या खालून पिल्लं काढायची आहेत. बघूया आता ते हे जुने पिल्लं विकल्यानंतर आपल्याला तिला बसवायचं मित्रांनो. तर हे पाच पिल्ले जे उवांचा वगैरे अटॅक झाला होता त्यातून वाचून जे हे उरलेले होते ते पाच पिल्ले आहेत मित्रांनो. आणि आता हे आहेत ते सतरा पिल्लं जे खूप मोठे आहेत आणि बऱ्यापैकी सगळ्यांना आवडतात, डिमांड आहे सगळ्यांचीच. ते पाच पिल्लं पण यातलेच आहेत मित्रांनो, सेमच अंडे होती, फक्त बसवण्यामध्ये चार पाच दिवसाचा फरक होता आणि ते ह्या पिल्लांपेक्षा पाच दिवसांना लहान पिल्लं आहेत आणि सेमच कोंबडीची पिल्लं आहेत, सेमच कोंबडीची अंडी होती आणि स सगळं सेमच मित्रांनो. फक्त दोन कोंबड्या वेगळ्या बसवल्या होत्या आणि त्यांच्या खालून ती पिल्लं काढलेली होती. सगळ्यांची एकच जात आहे, म्हणजे ज्या माझ्या घरच्या कोंबड्या होत्या त्याच कोंबड्याची ही पिल्लं आहे.
त्याला तांदूळ टाक म्हणलं तर
कुठे आहेत तांदूळ?
नाही तर ज्वारी आणून टाकलं तर
पक्षी खाण्यासाठी बघा कसं करत आहेत मित्रांनो. हे वाळलेले तुकडे आहेत आणि हेच खाण्यासाठी हे करत आहेत. आता हे भिजवल्यानंतर खातात व्यवस्थित प्रकारे. तोपर्यंत आपण त्यांना तांदूळ वगैरे टाकून देऊया. आणि हिचे पंख काढलेत मित्रांनो, आणखीन खराब झालेले. आता ते परत आणखीन हे बघा <laughs>
भूताची झाड.
खाण्यासाठी किती गोंधळ करत आहेत. हे वाळलेले कुटके आहेत, तर ते खाण्यासाठी असं करत आहेत गोंधळ. तर ह्यांना आपण आता तांदूळ टाकूया मित्रांनो. चला तर मित्रांनो, हे तांदूळ घेतलेत आता आणि आता ह्यांना टाकूया खाण्यासाठी. आव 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 आव. कडकनाथची आहे ही कोंबडी आहे मित्रांनो. बघा कशा तिचं पोश्चर आहे बॉडीचं. आणि हा कोंबडा. आव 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 आव. ये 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 या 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 या. आव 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 आव. तर मित्रांनो आता आपण तांदूळ टाकलेले आहेत आणि बऱ्यापैकी हे तांदूळ खात आहेत. आणि हे पाच पिलं वेगळ्या कोंबडीचे आहेत, म्हणजे दोन कोंबड्या आपण बसवल्या होत्या, तर हे पाच पिलं वेगळे राहतात मित्रांनो. आणि बाकीचे उरलेले बारा जे पिलं आहेत ते वेगळे राहतात. आणि असे आपण आपल्याकडं सगळे मिळून सतरा पिल्ले आहेत. आणि या दोन्ही कोंबड्यांमध्ये सेम सेम कलरचे दोन दोन वेगवेगळे हे आहेत मित्रांनो, पक्षी आहेत. असाच पक्षी सेम आता जो खातोय हा कोंबडा, सेम असाच पक्षी आणखीन एक त्या कोंबडीखाली होता, म्हणजे त्या कोंबडीमधून त्या कोंबडीच्या खाली निघाला होता. तर असे म्हणजे अंडी एकच होती मित्रांनो, त्यातून ही पिलं निघालेली होती. असेच कोंबडे खूप सारे आहेत. अशा व्हाईटवाल्या कोंबड्या पण खूप आहेत, म्हणजे बऱ्यापैकी डबल डबल हे निघाले आहेत मित्रांनो. व्हाईटवाला कोंबडा पण आहे, व्हाईटवाली कोंबडी पण आहे. असा हे जे बिर्ड आहे, हे हा जो पक्षी दिसतो सेम तसाच आणखीन पण आहेत. तर हा इथे दिसतोय बघा मित्रांनो, हा आणि अगोदरचा एक, असे दोन आहेत. आणि ह्या दोन कलरच्या कोंबड्या हे बघा दोन आहेत त्या. आणि इकडच्या आणि इकडची थोड्याशा सेम, पण कलर थोडासा चेंज, पण पॅटर्न तोच. तर असे पक्षी आहेत मित्रांनो आपल्याकडे बऱ्यापैकी दोन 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 आहेत. आणि ह्यातले तुम्हाला कोंबडे जास्त मिळतील. घरी मी चार पाच तलंगा ठेवणार आहे छोट्या पिल्ल्यातल्या, आणि दोन तीन कोंबडे ठेवणार आहे मित्रांनो. आणि बाकी कोंबडे तुम्ही देणार, तुम्हाला घे पाहिजे असतील तर तुम्ही घेऊ शकता. आणि तलंगा पण मिळतील, पण दोन तीनच तलंगा मिळतील, जास्त मिळणार नाहीत मित्रांनो. आणि या पीक कोंबड्यांपासून किंवा या तलंगापासून सेम तुमच्याकडे पण अशीच ब्रीड तयार होऊ शकते.
तर आता आपण ह्यांना खाद्य ठेवलं मित्रांनो. केळी आहे, केळीच्या साली असतात त्या बारीक कट केलेल्या आहेत आणि केळीच्या साली ठेवलेल्या आहेत, तर त्या खूप आवडीने खातात मित्रांनो. म्हणजे बघा, टाकाऊ वस्तू आहे, केळीची साल कोण वापरत नाही बऱ्यापैकी. जे टेरेस गार्डनिंग गार्डनिंग करतात तेच लोकं फक्त केळीची साल ठेवतात आणि त्याचा खत होतो मित्रांनो. आणि बऱ्यापैकी पोटॅशियमची जी मात्रा असते तर ते मात्रा भरून निघते मित्रांनो बॉडीमधली. त्यासाठी केळी आणि केळीमध्ये बऱ्यापैकी ताकद वगैरे असते, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्या कोंबड्यांना मिळाव्यात यासाठी केळीच्या ज्या साली होत्या त्या बारीक कट केलेल्या आहेत, ज्या की आपण फेकून देतो मित्रांनो. आणि अशा फेकून देणाऱ्या वस्तूपासून आपले पक्षी जगतात, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि हा खाद्यावरचा वाचवलेला खर्च आहे मित्रांनो. तर ही टेक्निक तुम्ही सुद्धा तुमच्या घरी यूज करा आणि तुमचे पक्षी पण खातील. एक दोनदा खाणार नाहीत, पण ज्यावेळेस भूक लागलेली असते पक्ष्यांना खूप, त्यावेळेस हे केळीच्या ज्या पिल्स असतात त्या व्यवस्थित कट करा आणि त्यांना खायला द्या, ते शंभर टक्के खातील मित्रांनो. आणि तुमचा खाद्यावरचा खर्च कमी होईल आणि त्यांच्या शरीराची जी झीज आहे ती भरून निघते आणि बऱ्यापैकी त्यांची वाढ होणार. जे पोषक घटक असतात ते मिळतातच मित्रांनो, फक्त ते पोटात गेले पाहिजेत. तर हे तुम्ही पण करा तुमच्या घरी. बघा तुम्ही माझे पक्षी खातायत व्यवस्थित प्रकारे. आता पुढे मोठे पक्षी पण खातील मित्रांनो. हां चला आता मेन मुद्दा मित्रांनो आपल्या पक्ष्यांच्या किमतीचा. तर हे पक्षी विकायचे आहेत आणि जास्त म्हणलं तर तुम्हाला कोंबडे मिळतील आणि या कोंबड्यापासून माझ्याकडे जशी ब्रीड आहे तशी ब्रीड तुमच्या घरीसुद्धा शंभर टक्के तयार होणार म्हणजे होणार. का तर हे दोन्ही पक्षी मित्रांनो, कोंबडा असेल किंवा कोंबडी असेल, एकाच कोंबडीचे आहेत. म्हणजे माझ्याकडे ज्या कोंबड्या होत्या त्याच पक्षातून हे पक्षी तयार झालेले आहेत. फक्त मी कोंबडी म्हणजे माझ्या ज्या तलंगा आहेत ते मी द्यायला का नको म्हणतोय, का तर मला घरी आणण्यासाठी पण लागतात आणि त्यातून पिलं पण काढण्यासाठी लागतात का. आणि हे पक्षी पण तुम्हाला देऊन टाकले असते सगळे, पण मित्रांनो ह्यांच्या ज्या आया होत्या म्हणजे मोठे कोंबड्या ज्या होत्या माझ्या मोठ्या कोंबड्या, त्या सगळ्या मी बाजारात विकून टाकल्या. आणि मग यांचा जो मेन सोर्स आहे ना मित्रांनो तोच माझ्याकडे राहणार नाही. आता या पक्ष्यांपासून परत मी असे पक्षी तयार करू शकतो पुढच्या वेळेस, ज्यावेळेस हे ॲडल्ट होतील त्यांच्याकडून अंडे वगैरे आपण घेऊ आणि त्यापासून परत ब्रीड तयार करू. आणि यावेळेस ज्यांना नाही मिळालं त्यावेळेस त्यांनी आणखीन दोन तीन महिन्यानंतर ज्यावेळेस हे पहिल्यांदा अंडे देतील तर त्या पहिल्या अंड्यातून पण पक्षी निघतात मित्रांनो आणि बऱ्यापैकी अशाच क्वालिटीचे निघतात. थोडेसे साईजला कमी असतील का तर पहिल्यांदाचं जे अंडं असतं ते थोडंसं लहान असतं, पण क्वालिटी हीच मिळेल मित्रांनो शंभर टक्के. हां, पक्षी नंतर तुमच्या घरी आल्यानंतर खाल्ल्यानंतर इतका होऊ शकतो, काहीच हरकत नाही, पण शंभर टक्के मिळणार. पण सध्या तरी मी तलंगा नाही विकणार मित्रांनो, फक्त कोंबडे आणि दोन तीनच तलंगा तुम्हाला मिळतील. ज्यांना पटेल ते येतील आणि घेऊन जातील मित्रांनो, काहीच प्रॉब्लेम नाही त्यामध्ये. आता ही कोंबडी ही कोंबडी पण एकदम प्युअर गावरान आहे मित्रांनो आणि मला खूप आवडायची. पण काय झालं, ही खूप गरीब असल्यामुळे तिचे पक्ष पंख काढले होते आणि बऱ्यापैकी पंख अर्ध्यातून तुटून गेले होते. त्यामुळं मी काय केलं, हिचे जे पंख होते ना सगळे तुटलेले ते बुडासकट मुळासकट उपसून काढलेत. त्यामुळं आता तुम्हाला दिसत असतील हिच्या पाठीवरती दोन्ही साईडला नवीन पंख येत आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे नवीन पंख आल्यानंतर हे आणखीन जशी सुरुवातीला दिसायची सुंदर तशीच दिसेल मित्रांनो. आणि बऱ्यापैकी सध्या ती विद्रूप किंवा कुरूप दिसत आहे, पण तिला कुठला रोग किंवा आजार काही झालेला नाही, एकदम व्यवस्थित आहे. का तर आपण औषध प्रॉपर देतो मित्रांनो. जरीसुद्धा जरी मी औषध घालतानाचा प्रत्येक वेळेस व्हिडिओ करत नसेल तरीसुद्धा मी औषध टाकून जातो आणि त्यामध्ये ते फीड खात असतात.
तर मित्रांनो, हा एक होता व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.